आजच्या रेसिपीमध्ये खमंग खुसखुशीत पांढरे शुभ्र अशी भगरीची चकली म्हणजेच वरईची चकली आपण तयार करणार आहोत. चवीला खूप अप्रतिम खमंग कुरकुरीत अशी चकली बनवून तयार होते. बनवायला अगदी सहज सोपी, पटकन तयार होणारी, अगदी अर्ध्या तासात तयार करून वर्षभर उपवासाचा खमंग कुरकुरीत फराळ आपण तयार करू शकतो. मला खात्री आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी एक वाटी भगर घेतली आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे. वजनी प्रमाण म्हणलं तर अर्धा किलो भगर घेतली आणि पावशेर साबुदाणे घेतले. तुम्ही जास्तीच्या प्रमाणात बनवत असाल तर नेहमी भगरीच्या निम्मे साबुदाणा आपल्याला वापरायचा आहे. आता मी मंद ते मध्यम गॅसवर साबुदाणा हाताला चटके बसेल इथवर मी तो भाजून घेतला आहे. आता त्याला थंड होण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. साबुदाणा थंड होईपर्यंत आपण भगरीचा भात तयार करून घेऊया. मी भगर एक वाटी घेतल्यामुळे 2 वाटी मी पाणी घेतले आणि चवीनुसार मीठ टाकून आता त्याला उकळी आल्यावर त्याच्यात भगर स्वच्छ 3 ते 4 पाणी धुवून मी त्याच्यात शिजवायला ठेवते. मंद ते मध्यम गॅसवर ती 5 ते 6 मिनिटात सहज शिजते, पटकन शिजते भगर. अगदी तिचा भात तयार होईपर्यंत आपण साबुदाण्याची पावडर मिक्सरला बारीक करून घेऊ. कोमट असताना जर साबुदाणे आपण फिरवले तर खूप अशी मऊसूत बारीक पावडर तयार होते साबुदाण्याची, तुम्ही पाहू शकता. शक्य तेवढी बारीक पावडर आपल्याला करायची आहे. आता आपण भात बघून घेऊया. 5 ते 6 मिनटं झालेत आपल्याला भात टाकून. अगदी मऊसूत लोण्यासारखा भात आपला शिजून तयार झाला आहे. आता एका परातीत आपण भात काढून घेऊ. वरईचा भात गरम असतानाच आपल्याला सगळी प्रोसेस करायची आहे. आता हा भात गरम असताना त्याच्यात साबुदाण्याचा पावडर टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना आपल्याला फक्त साबुदाण्याच्या इतपतच चवीचं मीठ टाकायचं आहे, कारण भगर शिजवताना आपण मीठ टाकलं आहे त्यामुळे कमीचं मीठ टाकायचं आहे. आता हिरवी मिरची किंवा लाल मिरची किंवा लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे टाकू शकता. मी हिरवी मिरची वापरली इथे. आता मिश्रण गरम असल्यामुळे चमच्याने मी अलगद मिक्स करून एक झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटाची त्याला वाफ देते. म्हणजे कोमट पण होणार, आपल्याला हाताने मळायचं आहे म्हणून कोमट होईल इथवर ते. आता आपण त्याला पाण्याचा हात घेऊन मळून घ्यायचं आहे. लक्षात घ्यायचं आहे आपण पाणी वापरायचं नाही मळताना, फक्त हाताला चिपकू नये म्हणून पाण्याचा हात लावून आपण भाकरीच्या पिठाप्रमाणे किंवा चपातीच्या पिठाप्रमाणे आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी पटकन मळून होतं, मऊसूत पीठ असतं हे. अगदी कणकेच्या गोळाप्रमाणे आपला गोळा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपलं चकली करण्यासाठी हे पीठ तयार झाले. आता चकली तयार करताना खूप पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या चकल्या दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता. अगदी कुठेही तुकडा पडत नाहीये का, किती सहज आणि पटकन आपली चकली तयार होते. अशा भरभर पटकन तयार झाल्यात. अगदी अर्ध्या तासात सगळ्या चकल्या तयार करून झाल्या आहेत माझ्या.
चवीला खूप अप्रतिम आणि खमंग होतात. मला खात्री आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही एकदा उन्हाळ्यात ह्या अशी रेसिपी नक्की ट्राय करा. दरवर्षी तुम्ही नक्की बनवणार. इतक्या सुंदर आणि चवीला अप्रतिम अशा ह्या उपवासाच्या चकल्या तयार होतात. मी 3 ते 4 दिवस उन्हात वाळवून आता स्टोअर करून वर्षभर वापरू शकते. तुम्ही पाहू शकता सुकल्यानंतर देखील किती पांढऱ्या शुभ्र अशा सुंदर आपल्या चकल्या दिसत आहेत. आता मी तुम्हाला तळून दाखवते. कडकडीत तेल टाकल्यावर आपण चकली टाकायची. टाकल्या टाकल्याच आपली चकली फुगून अशी वरती आली बघा. याचाच अर्थ आपली चकली खूप खुसखुशीत आणि खमंग अशी चकली झाली. आणि तळल्यानंतर पांढरी शुभ्र दिसते चकली, कुठेही तिला पिवळटपणा का लालसरपणा आलेला नाही आहे. अगदी टम्म फुगून आपली चकली तयार झाली. तुम्ही पाहू शकता आधीची चकली आणि आताची चकली यातला फरक मी तुम्हाला दाखवते. तळण्याआधीची चकली आणि तळल्यानंतरची चकली किती दुपटी तिपटीची फुगलेली आहे आणि कलर तळल्यानंतर देखील पांढरा शुभ्र आहे तिचा. चवीला खूप अप्रतिम अशी होते. तुम्ही नक्की ट्राय करा. अशाच उन्हाळी रेसिपी माझ्या चॅनलवर मी टाकल्यात, त्यासाठी चॅनलला नक्की भेट द्या. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा. धन्यवाद.